लाडसावंगी येथे क्रांती दिन उत्साहात साजरा. भारत छोडो आंदोलनाला 83 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त क्रांती दिनाच्या निमित्ताने लाडसावंगी, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील हुतात्मा स्मारकात स्वतंत्र सैनिकांना आदरांजली वाहण्यासाठी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी हुतात्मा काशीनाथ म्हस्के यांच्यासह स्वातंत्र्य संग्रामात योगदान दिलेल्या स्वातंत्र्य सैनिकांना आदरांजली वाहण्यात आली. या कार्यक्रमाला उपस्थित असलेले खासदार डॉक्टर कल्याणराव काळे यांनी हुतात्मा काशीनाथ म्हस्के यांच्यासह अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी केलेल्या योगदानाबद्दल माहिती दिली. आमदार अनुराधा चव्हाण यांनी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी आपल्या प्राणांची आहुती देणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांचे उपकार देश कधीच विसरणार नाही असे सांगितले. तर विलास आवताडे यांनी मिळालेले स्वातंत्र्य टिकवून ठेवण्याची जबाबदारी प्रत्येक नागरिकांची असून देशाला हुकुमशाहीकडे जाऊन देऊ नये असे आवाहन केले. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष किरण पाटील डोणगावकर, जगन्नाथ काळे, राधाकिसन पठाडे, श्रीराम शेळके, साजन बागल, मनोज शेजूळ, गजानन मते, कैलास उकिरडे, पंजाब पडूळ, रमेश शिंदे, रवींद्र पडूळ, सुदाम पवार, बाबासाहेब म्हस्के, दत्ता उकिरडे, सतीश तुपे, भानुदास म्हस्के, ज्येष्ठ पत्रकार भाऊराव मुळे, मंडळ अधिकारी आशिष सुरपाम, जयशाली मुंडे सुरडकर, अर्जुन शेळके, अंकुश शेळके, रवींद्र पडूळ, सुदाम पवार, विष्णू खरपे, सुरेश शिंदे, डॉक्टर जब्बार खान, विष्णू खरपे, दामोदर भालेराव, माजी सैनिक पांडुरंग भालतडक यांच्यासह स्वातंत्र्य सैनिकांचे कुटुंबीय आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.